वासुंद्री पाटील नगर येथील काळू नदीत कपडे धुत असताना दोन अल्पवयीन बहिणी पाण्यात बुडाल्याची दुर्दैवी घटना मंगळवारी दुपारी घडली. या घटनेत सना वाहिद हुसेन अन्सारी 10 वर्षीय हिचा मृतदेह सापडला असून तिची मोठी बहीण रुखसाना हिचा शोध सुरू आहे. टिटवाळ्याजवळील वासुंद्री परिसरातील पाटील नगरमध्ये राहणाऱ्या रुखसाना आणि सना अन्सारी या बहिणी दुपारी कपडे धुण्यासाठी गावाजवळील काळू नदीवर गेल्या होत्या. कपडे धुत असताना एक कपडा पाण्यात वाहून गेला. तो उचलण्यासाठी रुखसानाने पाण्यात उडी घेतली, मात्र नदीतील प्रवाह वेगवान असल्याने ती बुडू लागली. हे पाहता सना देखील बहिणीला वाचवण्यासाठी पाण्यात उतरली, मात्र दोघींचाही तोल गेला आणि त्या नदीत बुडाल्या. दुपारी बराच वेळ होऊनही मुली घरी परतल्या नाहीत, म्हणून त्यांच्या कुटुंबियांनी काळजीतून नदीकाठी धाव घेतली. तिथे त्यांना कपडे धुण्याचे साहित्य व कपडे दगडावर ठेवलेले आढळले. दोन्ही मुली आसपास कुठे दिसल्या नाहीत, त्यामुळे त्या पाण्यात बुडल्याचा संशय बळावला. कुटुंबियांनी तातडीने कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अग्निशमक विभागाला माहिती दिली. मुख्य अग्निशमक अधिकारी नामदेव चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशमक जवानांनी तातडीने ट्यूब बोटसह नदीत शोधमोहीम सुरू केली. पाण्याचा प्रवाह व गाळ तपासताना अचानक सना अन्सारीचा मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसला. तिला तातडीने बाहेर काढून रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या घटनेनंतर दुसरी मुलगी रुखसाना अन्सारी हिचा शोध घेण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. नदीच्या पाण्यातील गाळ, झाडाझुडूप आणि प्रवाह लक्षात घेता शोध कार्यात अडचणी येत असल्या तरी प्रयत्न सुरू असल्याची माहिती चौधरी यांनी दिली. या दुर्दैवी घटनेनं वासुंदरीच्या पाटीलनगर भागात शोककळा पसरली आहे. अन्सारी कुटुंब मूळचे बिहारमधील असून काही वर्षांपासून झुंबेर चाळ भागात वास्तव्यास होते. दोन्ही मुली शाळकरी होत्या. पाण्याच्या खोलीचा आणि प्रवाहाचा अंदाज न आल्याने हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.